जरांगे पाटलांचं सरकारला उद्यापर्यंतचं अल्टिमेटम, सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश द्या, अन्यथा उद्या आझाद मैदानाकडे कूच करण्याचा इशारा. 100% आरक्षण मिळेपर्यंत 100% शिक्षण मोफत द्या, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. शिंदे समिती रद्द करू नका, समितीचा कार्यकाळ वर्षभरानं वाढवा, जरांगे पाटलांची सरकारकडे मागणी. मनोज जरांगेंच्या मागण्यांवर राज्य सरकार सकारात्मक, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असल्याची माहिती. वाशीतील शिवाई चौकात मराठा समाजाची तुफान गर्दी, राज्यभरातून लाखो मराठा एकवटला. जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य, देशातील सर्वात मोठं आरक्षण देणार, मंत्री दीपक केसरकरांचं मोठं विधान. कोर्टाच्या निर्णयाचं तंतोतंत पालन केलं जाईल, कायद्यानं आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार, देवेंद्र फडणवीसांचं सूचक विधान. आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यास आम्हीही रस्त्यावर उतरू, मंत्री छगन भुजबळांचा इशारा.